करतोय. सुदर्शन याच्या स्वरूपात मोठा धक्का बसलाय, मोठा मासा जाळ्यामध्ये फसतोय. कारण जर आपण पाहिलं तर मैदानामध्ये असणार ब्ल्यू आर्मी इन या बरं चढप आहे. स्वीट टाकाय चेंडू, बॅटची टॉपेज घेतली आहे. चेंडू दंदन करत वेध घेईल का सीमारेषेचा? चेंडू दंदन करतोय आणि चेंडू गेलाय सीमारेषा पार. धावा येतील चार, चार धाव्याने संधी देव्या डीजेला. Yes come on D J.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
धन्यवाद डीजे. तब्या आपण मित्रांनो पुन्हा एकदा अमित टू विनायकाचा मारा. स्टेप करण्याचा प्रयत्न, बीट झालाय फलंदाज. सुरेख फटका, प्रॉपर हिट आहे. चेंडू सातवाय सीमारेखा पार. येत आहे बिग षटकार. संधी देव्या डीजेला. Yes come on D J. Thank you D J. संकल्प विजयाच्या आशेतील सुरेख फटका आहे. सुरेख चेंडूचा सुरेख समाचार घेतलाय. चेंडू सातवाय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये सुरेख क्षेत्ररक्षण झालंय. एक धाव, दोन धावा पळून काढल्यात. बघा सुरेख रनिंग बिटवीन विकेट मैदानामध्ये पाहतोय. व्यासपीठावरती मान्यवरांचं शुभ आगमन होत. सुरेख टाकाय चेंडू, चेंडू हवेमध्ये आहे. आता मात्र स्क्वेअर लेग पट्ट्यामध्ये चेंडू जाईल इन the gap, सीमा रेषा पार. येतोय या ठिकाणी बिग चौकार. संधी देव्या डीजे ला. Yes come on D J.
China नावानं ओळखला जातोय, परंतु भल्या भल्याचा या ठिकाणी अक्षरशः गोलंदाजाचा घाम फोडलाय तो बॅटर मैदानामध्ये. हा चेंडू चांगला ऑन साईडला आडव्या बॅटचा वापर केलाय. काय फटका खेळलाय स्क्वेअर लेगला. एक दर्शनीय स्ट्रोक मैदानामध्ये विनायक पाटील यांच्या बॅटमधनं खणखणीत सणसणीत दणदणीत आलाय षटकार. धावफलकाला आकार मिळतोय. विनायक मैदानामध्ये आलाय, तो देखील शांत बसायला तयार नाहीये. त्याच्या बॅटमधनं देखील धावा येत आहेत. धावा झाल्या त्या सत्तावीस. पॉवर प्लेचा भरपूर पॉवर प्लेचा षटक चालू आहे. दोन क्षेत्ररक्षक थर्टी आठ सर्कलच्या बाहेर. ऑन साईडला पिकअप स्ट्रोक खेळलाय. मैदानामध्ये वाघ आलाय. वाघाची धाड, खोदला पहाड, चेंडू सीमा पार आलाय. खणखणीत सणसणीत दणदणीत विनायक पाटीलच्या बॅटमधनं हा उत्तुंग खणखणीत सणसणीत षटकार. Thank you.
चे यशस्वी संघ मालक आहेत, त्यांच्या माध्यमातून सुदर्शनच्या अर्धशतक करता खेळी करता. यावेळी मात्र बॅकफुटवर गेलेत. खूप चांगला फटका सजवलाय. चेंडू सीमारेषेचा वेध घेतोय. बहुधा या बॉलवरती किती धावा आहेत? पंचांचा सिग्नल, चेंडू सीमा पार, मिळतील धावा चार. शिवांचा छाबा आणि आले चार धावा. एक महत्वाचं पारितोषिक.